नमस्कार, जय शिवराय, जय महाराष्ट्र. विचार केशवा या. द्या. तुम्ही जा. नाही येत.
छान आहे माझी Pranavi, छान आहे ना? ना Pranavi, हो म्हण. इथं बाळा. वाव, छान दिसते, छान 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 दिसते तू. ये इकडं. छान वाटतं हो. नको नाही करू. निलेश दादा नमस्कार. झालं का चहा वगैरे निलेश दादा? काय झालं तुला एवढं रागाने बघायला? प्रणवीचं चॅनल पुढे झालं पाहिजे ना रे, म्हणून चांगले खटपट चालले रे माझे. बरं काय?
नाही, हात नाही लावायचं बाळा. आता जेवलोय बाबा. हो का? संध्याकाळी जेवायला नको का रे तुला? आता जेवलायस तर संध्याकाळी जेवायचं नाही का? काय रे? आता जेवण केलंय, संध्याकाळी जेवायचं. अरे राधाला आणायची ना ह्या चॅनलवर. निलेश दादा, राधाला ह्या चॅनलवर आणायची होती ना. हो, नेऊ ना पुढं चॅनल. राधाला आणायची होती ना रे. हे बघ, उशी लावले कमरेला. पाठीमागं खुर्चीत बसले आणि उशी लावले कमरेला. संभव, त्या मसूरची डाळी ह्याचं बरणी दे पिल्लूजवळ. बाहेर गेलो होतो, आता आलो. हो का? बरं, लाईक केलंय स्वप्नील दादा, नमस्कार. काय चाललंय स्वप्नील दादा? झालं का चहा पाणी? ताई कशी आहेस ग? तब्येत बिघडलं रे स्वप्नील दादा. तुझी बहीण काय सांगायचं स्वप्नील दादा. हे बाळा गप. डॉक्टरांना घरात बोलवावं लागलं स्वप्नील दादा. बरं का, डॉक्टरांना घरी बोलवायला लागलं, एवढी कंडिशन. ते पण सकाळी 7 वाजता डॉक्टर आले होते, इंजेक्शन दिले. चमक भरली होती वाटतं, असं वाटतंय मला. मला हालताच येत नव्हतं. बरं वाटत आहे का? हो, आता आता हाय, म्हणजे उशी घेऊन बसले कमरेला ह्याला. आपल्याला Pranaviचा चॅनल पुढे न्यायचं ना रे स्वप्नील दादा, म्हणून खटपट चालली आहे माझी जरा. Pranaviचा चॅनल पुढे घेऊन जायचं आहे. कळलं मला गो ताई, कळालं मला गो ताई. काय करायचं? काय चाललंय माझ्या ह्याला ना बघ ना, तब्येत साथ देत नाही रे स्वप्नील दादा. मी मग माझ्या मुलीचं चॅनल पुढे घेऊन जायचा प्रयत्न करते. सीमा विचारत होती काय झालं मयुरी ताईला. हो का? बरं बरं. ए बाळा गप. तिला सांगितलं का दुसरा चॅनल आहे म्हणून निलेश दादा? सकाळी होतो मी लाईव्हला, पण कामात होतो म्हणून कमेंट केल्या नाही. नेहा ताई होती, सई होती. हो बाळा, इकडे ये. Pranavi धर, हे घे. ये आतमध्ये.
ए बाळा ये. अजून लहान आहे ना रे निलेश दादा, संध्या, स्वप्नील दादा, आपला बाळाचा चॅनल लहान आहे ना अजून. हळूहळू हळू 4 दिवसच झाले ना, 3 दिवसच झाले ना, आज तिसरा दिवस. होईल हळूहळू हळू मोठा आहे की नाही? जशी लाईव्ह व्हायरल होईल तशी. बाळा इकडे ये. Pranavi जुजू बोलावून घ्यायचं ना 2 दिवस. नाही ना रे, आता गणपतीला यायचं आहे ना परत, म्हणून नाही येणार. सकाळी संभवनी 5 वाजता फोन केला होता, तब्येत बिघडली तेव्हाच. हो, सकाळी इंजेक्शन घेतला रे. सकाळी 7 वाजता डॉक्टर आले आणि जेवण पण मैत्रिणीने दिलं, ह्या त्या काकीने दिलं. संध्याकाळचं जेवण काकीने दिलं, दुपारचं जेवण त्या इथल्या मैत्रिणीने दिलं. बरं का, त्याने व्हिडिओ बघितला, लगेच स्वयंपाक केला. हो सांगितलं, बोलली येते मी. हो का, नमस्कार निलेश दादा. आलं बघ गणेश दादा. तर माझ्या सगळ्या भावानं माझ्या ह्या चॅनलला सपोर्ट करा. बाकी जे येतील त्या येतील, पण तुम्ही करा पहिल्यांदा सपोर्ट. आणि लाईव्हला लाईक पण करत जा, लाईव्हला लाईक पण करत जा ह्या चॅनलच्या. त्या चॅनलला मी बोलत नाही, त्या चॅनलला लाईक होतात भरपूर, पण ह्या चॅनलला लाईक व्हायला पाहिजेत. माझ्या पुढे गेला पाहिजे प्रणवीचा चॅनल. चहा पिला का मयू? नाही पिला चहा, नाही घेतला चहा अजून. तुमचं झालं का गणेश दादा, निलेश दादा, स्वप्नील दादा, चहा झाला का? लाईक करा. लाईक करा पटपट लाईक. काय करते? नको बाळा, नको. काय झालं? बघू दे इकडे. हो का, केली? बरं थांब, दादाला जरा हे करू दे. 2 नंबरला लाईक केलंय, धन्यवाद. हो आताच पिलो चहा. बरं बरं. बाहेर नाही जायचं बाळा, इकडे हे घे, हे बघ काय.
बाहेर जायचं नाही, बाहेर नाही जायचं ना, सांग मला. दादा जातो का बाहेर? जातो का? नाही ना, मग तू पण नाही जायचं बरं का? घाण आहे ते. टाकलं. चॉकी नाही बाळा, चॉकी नाही आणली. चॉकी दुकानात नाही गेली चॉकी आणायला मी. थांब. काय मस्ती करते नाही की नाही? नाही ना? काढ काढ लवकर. दे. गणेश भाऊ नमस्कार. जाऊ नको बाहेर, चल इकडे ये. बाहेर नाही जायचं. ए निलेश दादा बोल की बाबा. गणेश दादा बोल, काय चाललंय मग? बरं वाटायला लागलं का गणेश दादा तुला? मी माझं तपलं. गणेश दादा, मिरचीचा ठेचा झाला का चांगला? काय रे गणेश दादा, मिरचीचा ठेचा चांगला झाला का? निलेश दादा, दही हंडी फोडलीस का?
Mamma.
पाणी जरा कमी हे कर सम्राट.
मी येणार सीमाला घेऊन तुझ्या चॅनलला. हो का? बरं बरं. गणेश दादा गेला वाटतं. गणेश दादा, स्वप्नील दादा गेला वाटतं. निलेश दादा, तू कमेंट कर. राधा कुठे गेली? निलेश दादा, राधा कुठे गेली? त्या तुला बरं वाटलं. त्या तुला काय? त्या तुला बरं वाटलं. हो हो काय? काय म्हणतो रे? काय म्हणतोस रे निलेश दादा? काय म्हणतोयस? नेहाताई कुठे गेली? नेहाताई पण नाही आली बाई. दुपारी दोघेच जण कमेंट करत होते, एक सुधीर दादा आणि नेहाताई. ह्या चॅनलला दोघेच सपोर्ट करत होते. बाकी सगळे हरवले. किती जण आहेत? भरपूर जण आहेत. आणि कुठे गेले काय माहिती, सब करून येत नाही चॅनलवरती. अरे आज दिवसभर प्रकाश तसा पण नाही आला रे. कुठे गेला काय माहिती? आज माझ्या चॅनलला आला नाही दिवसभर. गणेश भाऊ गेले मिरच्या काढायला. <laughs> हो, त्याला आठवण झाली असेल. नाही, रात्री पण लय मिरचीचा ठेचा झाला होता त्याला जास्त. रात्री मिरचीचा ठेचा त्याला जास्तच झाला होता. <laughs> तुला माहिती आहे का निलेश दादा, माझ्या लाईव्हला राहता राहता गणेश दादा 2-3 वेळा गेलेला. <laughs> मला म्हणतोय मिरचीचा ठेचा लय भारी पडला मला. मला हसायला पण येत होतं त्याचं एवढं, काय विचारू नको. <laughs> म्हटलं कशाला एवढं मिरचीचा ठेचा खायचा, नुसतं फुकट पाच मिरच्या आहेत शेतात, नुसतं आणतोय खातोय ठेचा करतोय, म्हणजे लय गोड लागला. <laughs> लय अवघड आहे बघ गणेश दादाचं. कुठे गेला, गायब झालं काय माहिती. चांगलं आहे पण बिचारा मनाने. नेहा ताई कुठे गेली? गणेश भाऊचा अवघड आहे. अंधार सोड रे, अंधार सोड. गणेश भाऊचा अवघड म्हणजे काय? आता मध्ये एकदा बघा, मध्ये लाईव्ह चालू होती ना, तेव्हा पण ठेचा खाल्ला होता. तेव्हा पण मला सांगितलं होतं, मला ठेचा भारी पडला बरं का. आणि तरी काल खाल्ला त्याने. <laughs> नेहा ताई आली बघ, नेहा ताईला 100 वर्ष आयुष्य आहे. आली आली ताई, चहा घेत होते ग. मी अंजली ताईच्या लाईव्हला बघितली होती, कमेंट केली होती तुला.